18 तारीख जी आहे, हा जो काही पिवळा सर्कल मी केलेला आहे, ह्या पिवळ्या सर्कलमध्ये जे काही पुणे परिसर आहे, रायगड आहे, मोशी, अकोले जे काही भाग आहे, संगमनेरचा, नाशिक वगैरे पट्टा, हा जो काही चांदवड वगैरे जो काही भाग आहे ना, इथले बरेचसे फोन येऊ लागलेले, येवला, चांदवड, देवळा, दिंडोरी, सिन्नर वगैरे. तुम्हाला कमीत कमी 18 आणि 19 हा मला वाटतं याच्यामध्ये भागच नाही राहायला पाहिजे अशी परिस्थिती आपल्या भागातली आहे. त्यामुळे ह्या 2 दिवसात तुमचं कव्हरअप होईल. आज माझ्या हिशोबाने तुम्हाला 17 तारखेला गरमीची लेवल रेकॉर्ड ब्रेक देखील ठरली असेल ह्या मालेगाव, येवला, देवळा, नगर, नांदगाव वगैरे भागामध्ये. पण येणारी 18 तारीख ही सुद्धा तुम्हाला शेगाव, पाथर्डी, माढा म्हणजे उद्याच्या तारखेला सुद्धा पाऊस चांगला आहे. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मध्यरात्री हा पाऊस इकडे लातूर वगैरे निश्चितच आहे. भाग व्याप्ती 80% आणि 90% नाही आहे, भाग व्याप्ती तीच राहणार आहे 70 आणि 60%. त्यानंतर 19 तारखेबद्दल जर बघितलं, पुन्हा हा जो काही निळा सर्कल आहे, नंदुरबार, शिंदखेडा, पारोळा, जळगाव वगैरे जे काही भाग आहे, पारनेर, शिरूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरीसह पुणे, अहिल्यानगर सेम तेच भाग. नंतर तो घेणार आहे संभाजीनगर, मध्यरात्रीनंतर अकोले, परभणी, सॉरी अमरावती, वाशिम वगैरे, बुलढाणा, यानंतर भोकरदन, जाफराबाद, हे जे काही सर्कल केलेले आहेत हे सर्कल पुन्हा 18 तारखेला आहे. पण 18 तारखेचा पाऊस जसा आता मागे 2-3 दिवसापूर्वी 15 तारखेला, 14 तारखेला विजांच्या कडकडाट पडायचा, तसा 18 आणि 19चा पाऊस असणार आहे. म्हणजे 18 आणि 19 जी तारीख आहे ही परत अलर्ट ठरणारी आहे, अलर्ट घेणारी आहे. ढगफुटीच्या बाबतीत जर विचार केला तर गरमी असलेल्या भागांना धाक असेल, गरमी नसेल तर निश्चिंत राहा, अशी काही मोठी परिस्थिती याच्यामध्ये नाहीये, पण सतर्क राहा. पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस जवळपास 15 दिवस तरी उघडत नाहीये. ठीक आहे, इकडला पाऊस अजूनही 15 दिवस उघडत नाहीये, म्हणजे जे काही चालू आहे जळगाव वगैरे भागांना इथे तेच आहे, सेम आहे. दसऱ्यासाठी एक संधी मॉडेलनुसार मिळते आहे, पण याच्यामध्ये क्लिअर वातावरण नाही. संध्याकाळी का व्हायला येईल, पण दिवसा ज्यांना कोणाला महिलांना जे काही कामं करायचे असतील, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि थोडाफार अकोला वगैरे पट्टा या भागातल्या स्त्रियांना ह्या दसरा काढण्यासाठी 22 तारीख मिळते. 22 तारखेला दिवसा दिवसा तुम्ही काय करायचे कामे करून घ्या, पण याच्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस पडू शकतो तुरळक भागांमध्ये, पण थोडी ही तारीख जशी बरी आहे. या 22 तारखेला ज्यांना कोणाला बुरशीनाशके वगैरे फवारे असेल, नुसते भांडेच घासा असं नाही म्हणत मी, पण फवारणी वगैरे करायची असेल तर आपल्याला ह्या टायमिंगला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश वगैरे परिसर, थोडा विदर्भाचा भाग, मग या काळामध्ये स्थानिक वातावरणाची भीती ह्या भागांना राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया वगैरे असं एवढंही रिक्स नाही, एवढी व्याप्ती नाही, पण थोडासा फरक आहेच या भागाच्या तुलनेमध्ये. मग पुन्हा रात्री जैसे की तैसे आहेच तो पाऊस या 22 तारखेला 4च्या नंतर ॲक्टिव्ह होईल, 5च्या नंतर ॲक्टिव्ह होईल, काही ठिकाणी यायला 8, 9 किंवा 10 वाजतील, जसं जसं वरती वरती येण्याचा भाग. आता थोडंसं आपण बोलूयात 19च्या पावसाबद्दल, 19चा पाऊस थोडा मोठा असणार आहे, ज्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक वगैरे, नंदुरबार चा दक्षिणेकडील उत्तरेकडील शिरपूर वगैरे भाग, सिंदखेडा, साक्री परिसर हा भाग घेत घेत खाली खाली सरकत येणारा तो पट्टा थोडा आता पश्चिमेकडे पूर्वेकडे देखील रातच्या वेळेला हा टफ एरिया सरकणार आहे, कारण इकडनं हाय प्रेशर बनल्यानंतर इकडे लो प्रेशर बनत येत असतं आणि लो प्रेशर हे सक्रिय व्हायला 24 तारीख बाकी आहे. 24 तारखेनंतर एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरापासून हा सरकत सरकत पट्टा नंतर नांदेड, हिंगोली कव्हर करत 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 कन्नड, सिल्लोड वगैरे भाग, नाशिक, धुळे परिसर ही टायमिंग लागणार आहे जवळपास याच्यामध्ये 26 किंवा काही ठिकाणी 27, म्हणजे ही टायमिंगनुसार आहे. आणि जवळपास व्यापास लागला 28 तारखेच्या आसपास. यामध्ये जालन्यासाठी, परभणीसाठी, नांदेडसाठी, हिंगोलीसाठी, धुळे, जळगाव आणि नंदुरबारसाठी red alert, अतिवृष्टी हे ज्या काही गोष्टी आपण म्हणतो त्या ह्या काळामध्ये पुढच्या हप्त्यामध्ये असणार आहे. त्यामुळे ही जी काही आपण टायमिंग दिली नंदुरबारला ती याच पावसामध्ये भरून निघेल. आता रोहिला गडपट्टा, अंबड, पैठण वगैरे काही जे काही भाग आहे थोडे पाण्याच्या बाबतीत कुठे मोठे हा भाग राहिलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या 18 आणि 19च्या टायमिंगला जर थोडासा जर याच्यामध्ये आपल्याला दिलासा मिळाला आहे तर तो मिळून जाईल, पण याच्यामध्ये जे तुम्हाला सोडलं जाते ते सोडलंच जाईल अशी सुद्धा त्याच्यामध्ये व्याप्ती पाहायला मिळते. पण याच्यामध्ये तुमची जी काही भरणी आहे आणि भरणीनंतर जे काही वावणी पाऊस आहे ती नोंद ह्या 18, 19 म्हणजे उद्याच्या आणि परवा दिवशीच्या पावसात होऊन जाईल. पण हा जो पाऊस असेल हा सोडलेल्या भागांसाठी रामबाण ठरू शकतो. म्हणजे हे सायक्लॉनिक सिस्टीमचा पाऊस आहे, याचा भर हा पूर्ण असा मध्य महाराष्ट्र, मध्य पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्याच्या बाउंड्री लगतच्या भागांमधनं छत्रपती संभाजीनगर मार्गे खानदेशकडे जातोय. सरळ सरळ सांगायचं म्हणलं तीन मुद्द्यामध्ये विषय संपवतो. एक तर मुद्दा असा आहे, तुम्ही ज्या पावसाची वाट बघताय उघडण्याची, तो पाऊस या महिन्यात तरी उघडण्याचं नाव घेत नाही, कमीत कमी 28 तारखेपर्यंत आहे. सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा, जे कोणी दोन चार दोन चार गावं जे काही राहिले आहेत अंबडमध्ये, त्यानंतर पैठणमध्ये, वैजापूरमध्ये, नंतर शहादा, नंदुरबार जो काही भाग आहे तो तुमची इच्छा पूर्ण करेल, पण कमीत कमी याला अजूनही या पुढच्या आठवड्यामध्ये ती सिस्टम आल्याच्या नंतर तुमची इच्छा पूर्ण होईल. तोपर्यंत असेच कानेकोपरे अचानक आला काही ठिकाणी पाऊस ह्या भागामध्ये, अशी प्रक्रिया आहे. आता या खानदेश मराठवाड्याचा जो काही कदरलेला भाग आहे, या कदरलेल्या भागांनी असं समजायचं नाहीये की हा जाणारच नाही, जाईल सुद्धा, पण यामध्ये अशी तीव्रता आहे की रोज एखादा जिल्हा, एखादा भाग एक दिवसाआड, 2 दिवसाआड हा प्रभाव असेल.